छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरण, जयदीप आपटेला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. SINDHUDURG तील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काल अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपी जयदीप आपटेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणारा शिल्पकार जयदीप आपटेला येत्या 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटना झाल्यानंतर राज्यातील नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. या घटनेनंतर या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे हा फरार झाला होता. घटनेनंतर तब्बल 11 दिवसांनी फरार जयदीप आपटेला काल पोलिसांनी पकडला आहे. यानंतर जयदीप आपटेला आज मालवण न्यायालयात हजर करण्यात आलं. अखेर मालवण न्यायालयाने जयदीप आपटेला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. SINDHUDURG शिल्पकार जयदीप आपटेने बनवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला. त्यानंतर शिल्पकार जयदीप आपटे हा फरार झाला होता. पोलिसांनी जयदीप आपटेच्या विरुद्ध लुकआउट नोटीस देखील जारी केली होती. काल बुधवारी जयदीप आपटे कल्याणमध्ये पोलिसांच्या तावडीत सापडला. आज जयदीप आपटेला कल्याण पोलिसांनी मालवण पोलिसांच्या ताब्यात दिलंय आणि त्यानंतर जयदीप आपटेला मालवणमध्ये आणण्यात आलंय. त्याला मालवण पोलीस न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आहे. आज या प्रकरणाची सुनावणी दिवाणी न्यायाधीश महेश देवकते यांच्यासमोर पार पडली. त्यावेळी सरकारी वकील तुषार भणगे यांनी बाजू मांडली, तर आरोपीचे वकील गणेश सोहनी यांनीही त्याची बाजू मांडली. या दोन्ही बाजू ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी जयदीप आपटेला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जयदीप आपटे हा पोलीस कोठडीत राहणार आहे. त्याचबरोबर या प्रकरणातील दुसरा आरोपी आणि बांधकाम सल्लागार चेतन पाटील याला पोलीस कोठडी संपलेली आहे. आजच त्याची पोलीस कोठडी संपली आहे. त्यालाही आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. चेतन पाटीलला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
साठी आणि त्या
PCसाठी फक्त एवढेच मुद्दे मांडले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत PC संपण्यात आलेली होती. आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे. त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि 10 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली.
टेंडर कोणी दिलं, का दिलं याची सुद्धा चौकशीची मागणी होती.
ती आता पोलीस तपासात होईल.
तर तुम्ही किती दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आणि किती दिवसाची?
आम्ही टोटल 10 दिवसाची मागितलेली होती, त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख 5, त्याच्यामुळे 5 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. म्हणजे एक नंबरच्या आरोपीला 5 दिवस आणि 2 नंबरच्या आरोपीला आता 10 दिवस झाली. त्याच्यामुळे तसंच चौकशी कामी कोर्टाने सुद्धा आमचे मुद्दे काय जे होते ते मान्य केले. त्यांचे जे काय मुद्दे होते ते कोर्टाने नाकारले आणि त्याच्यामुळे कोर्टाने PC दिली.
संशयिताच्या वकिलांनी मुद्दा मांडला की आरोपी स्वतःहून ते हजर झाले.
नाही, आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे. आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी गोव्यावरनं इंदोरवरनं आणि कुठे गेलं, त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली. एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काय चुकी नाही आहे, परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं.
पोलिसांनी कुठे अटक केली? इंदोरला की कल्याणला?
कल्याणला अटक केली.
मालवण येथे 26 ऑगस्ट
अरे मला इथे नाही कव्हर करायला मिळत आहे, मी काय करू सांग?
रोजी दुपारी जे प्रचंड वादळ झालं, जे सर्वत्र कोकणात इतरत्रही जाणवलं, आमच्या मुंबईत देखील जाणवले वारे.
हा मग तू मगाशी दिलेलं का मला? तू मगाशी दिलेलं का? मी बंद करू? सगळं बंद करणार.
त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो ब्रॉन्झचा जो पुतळा होता, जो आरोपी क्रमांक 1 जयदीप आपटे यांनी बनवलेला आहे, शिल्पकार यांना त्यांनी ज्याबद्दलचं कंत्राट, टेंडर डॉक्युमेंट हे नेव्हल डॉकयार्डनी टेंडरची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पाडून त्यांना जे दिलेलं होतं, कायदेशीरदृष्ट्या सक्षम तऱ्हेचं ते कागदपत्र डॉक्युमेंट आहे, तर तो पडल्याबद्दल शासनातर्फे PWDतर्फे असिस्टंट इंजिनियर ग्रेड 1 यांनी ती फिर्याद, घटना घडली 1 वाजायच्या आसपास 10 तासामध्ये तातडीने फिर्याद नोंदवली. मागच्या वर्षी साधारण या सुमारास उज्जैन मध्य प्रदेशमध्ये एक नव्हे तर तब्बल 7 तऱ्हेच्या पुतळे म्हणा, मूर्ती म्हणा, प्रतिमा म्हणा, देवांच्या विविध देवदेवतांच्या या देखील तिथे निर्माण झालेल्या वादळामुळे पडल्या आणि तिथल्या मध्य प्रदेश सरकारने लोकायुक्ताकडे त्याच्यात चौकशी प्रदान केली. चौकशी अद्याप सुरू आहे की कशामुळे या उखडल्या गेल्या, वाऱ्याचा इफेक्ट होतो का वगैरे वगैरे. इथे अत्यंत घिसडगायनी जी व्यक्ती केवळ एक्झिक्युटिव्ह असिस्टंट इंजिनियर आहे, ज्याला मेटलर्जीमधलं कुठलंही ज्ञान नाही आहे, आम्ही त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरच्या ज्ञानाचा आदर करतो, पण कुठले मेटलर्जीचं ज्ञान नाही आहे, तर केवळ स्पॉट व्हिजिट दिली त्यांनी दुपारी घटना घडल्यानंतर आणि त्याने 8 तासामध्ये त्यांनी जी फिर्याद नोंदवली आणि त्याच्यामध्ये जयदीप आरोपी शिल्पकार म्हणून यांना त्यांनी आरोपी केलं आणि डॉक्टर चेतन पाटील ज्यांनी चौथऱ्याच्या संदर्भामध्ये डिझाईन वगैरे जे काही दिलं होतं त्याबद्दल त्यांच्याविरुद्ध 133 क्रमांक 2024 ही फिर्याद ओढली गेली. तथापि याच्यामध्ये जी काही कलमं ओढलेली जी आहेत तर ती कलमं नवीन BNSच्या तरतुदीनुसार की जुन्या भारतीय IPCनुसार बोलायचं झालं तर त्याच्यात अटेम्प्ट टू कमिट मर्डर 307 जुना जो आहे किंवा 336, 338 ही शारीरिक इजाच्या संदर्भामधली जी काही कलम आहे ती ह्याच्यामध्ये ओढलेली आहे. या संपूर्ण FIRमध्ये हा पुतळा पडल्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्याला, तिथे वावरणाऱ्या पर्यटकांना, त्यावेळेला जे कोण पर्यटक उपस्थित असतील त्याला कुठल्याही तऱ्हेची इजा, गंभीर इजा झाली आहे, त्याच्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलेला आहे, अशा तऱ्हेचं कुठेही म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे ही जी BNSची कलमं ओढली गेलेली आहे ती संपूर्ण प्रक्रिया चुकीची आहे, कारण शारीरिक इंजुरी झाल्याचं कुठेच फिर्याद बोलत नाही आहे. त्यामुळे आम्ही तीव्र त्या कलमांवरती आक्षेप घेतला आणि जो कायदा ओढलेला आहे या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सरकार यांनी पुतळा बनवताना कुठल्या तऱ्हेचा निष्काळजीपणा दाखवला, निग्लिजन्स दाखवला असं जास्तीत जास्त बोलू शकलं असतं जर अगदी त्यांना दोष किंवा ठपका ठेवायचा असेल तर. पण ठपका तुम्ही कधी ठेवणार तर कुठल्या तऱ्हेची एक विशिष्ट तज्ज्ञांची एक समिती नेमली जायला हवी होती. त्या समितीने सर्व ते जे काही पुतळ्यांचे अवशेष पडले ते एकत्र करून त्याचं संशोधन करून अहवाल केल्यानंतर जर त्यांनी ठपका ठेवला असता की जयदीप आपटे यांनी जो काही पुतळा बनवला त्यात काही दोष होते, काही त्रुटी होत्या वगैरे वगैरे. त्यामुळे तज्ज्ञांचा अहवाल न येता घिसडगायने 10 तासामध्ये फिर्याद ओढली जाते. हे केवळ जो काही जनतेचा जो क्षोभ झाला तो शांत करण्यासाठी फिर्याद दिली गेली असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.